Kandhar तहसील कार्यालयातील अभिलेख शाखेत दलालाचा सुळसुळाट. नांदेड जिल्ह्यातील कंधार तहसील कार्यालय अंतर्गत गाववाडी तांडे यांच्या जमिनीचे अभिलेख आहेत. सदरील शाखेत अनेक प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट आहेत. त्या प्रकरणाचं संचिका तहसील कार्यालयात असून त्या संचिका उघडपणे वावर करणाऱ्या दलालाच्या हाती लागत आहे. त्यामुळे न्यायालयात महसूल विभागाच्या अधिकाऱ्याची गोची होण्याची शक्यता आहे. सदरील शाखेत तहसीलदार यांनी CCTV लावून त्यावर देखरेख ठेवावी. चिरीमिरी घेऊन दलालांना मुक्तपणे वावर करू देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याची खातेनिहाय चौकशी करून संबंधिताची बदली करावी अशी जनतेतून मागणी होत आहे. यावर तहसीलदार कंधार काय निर्णय घेतात याची चर्चा कंधार तालुक्यात होत आहे. तहसील कार्यालय कंधार अभिलेख शाखेच्या सावळ्या गोंधळाचा व्हिडिओ मीडियाच्या हाती लागलेला आहे. नांदेड जिल्हा अधिकारी अभिजित राऊत, उपविभागीय अधिकारी कंधार व तहसीलदार कंधार यांच्यावर काय प्रशासकीय निर्णय घेणार, जनतेत चर्चा. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी नरसिंग पेटकर.